सध्या आपण बघतो आहे ठाकरे बंधू एकत्र येणार का या प्रश्नावर जोरदार चर्चा सुरू आहे. ठाकरे बंधू एकत्र येणार म्हणून हा एक प्रश्नचिन्हच आहे, परंतु कार्यकर्ते मात्र जोमात असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने खरंच शिंदे सेनेवर परिणाम होणार आहे का? भाजप आणि युतीवर त्याचा परिणाम जाणवेल का? मुंबई महानगरपालिकेत ठाकरे बंधू एकत्र येतील का? या अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला जाणून घ्यायची आहेत. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की खरंच ठाकरे बंधू एकत्र येतील का आणि जर आलेच तर त्याचा काय परिणाम होईल. बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र येणार का हा विषय खूप गाजत आहे. खरं म्हणजे शिवसेना मराठी माणसाच्या हक्कासाठी शिवसेनेची स्थापना झाली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणूस एकवटवला. भारतीय राजकारणामध्ये बाळासाहेबांचं नाव आणि कार्य खूप अदबीनं घेतलं जातं. याच शिवसेनेमध्ये पुढे राजकीय प्रवासामध्ये खूप स्थित्यंतर आले. या स्थित्यंतरामध्ये महत्त्वाचा टप्पा होता राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडणे. राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नावानं आपला वेगळा पक्ष स्थापन केला. मनसेच्या स्थापनेनंतरच्या पहिल्याच वर्षी तेरा आमदारांना घेऊन राज ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणात एक महत्त्वाचं स्थान, सत्ता असो वा नसो, राज ठाकरेंचं महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक वेगळं स्थान कायम आहे. समाजात, राजकीय क्षेत्रात किंवा मराठीच्या संदर्भात ज्या घडणाऱ्या चुकीच्या गोष्टी आहेत यावर प्रहार करणारा माणूस म्हणून राज ठाकरेंकडे पाहिलं जातं. दरम्यानच्या काळामध्ये शिवसेनेने आपली वाटचाल सुरू ठेवली. शिवसेना आपला जो काही शिवसैनिकांचा एक गड आहे तो कायम ठेवून वाटचाल करत होता. सुरुवातीपासूनच दोन्ही ठाकरे बंधूंनी एकमेकाच्या वेगळं होणं, आपले वेगवेगळे पक्ष स्थापन करणं हे महाराष्ट्राच्या मराठी जनतेला कधीच रुचलेला विषय नाही आहे. सुरुवातीपासून मनसे आणि शिवसेनेनी एकत्र यावं, म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं अशीच भावना तमाम मराठी लोकांनी व्यक्त केलेली आहे, तसे प्रयत्न केलेले आहेत. मनसेचे कार्यकर्ते असो वा शिवसेनेचे कार्यकर्ते, त्यांना हे दोन वेगळे पक्ष वाटत नाही. पण राजकीय प्रवासामध्ये दोघांना वेगवेगळे सवते उभे करावे लागले. त्यानंतर दोघांचा प्रवास सुरू राहिला. आज मनसेला पण वेगळं होऊन मनसे संघटना स्थापन करून खूप वर्ष झालेले आहेत. त्यांनी आपला राजकीय आपली प्रेझेन्स किती आहे ते अनुभवला. प्रत्येक निवडणुकीमध्ये ते आपल्या उमेदवारांना किती मतं पडतात, आपले उमेदवार काय कामगिरी करू शकतात याच्याबद्दल वेगवेगळे प्रयोग करत असतात. कधी निवडणूक लढतात, कधी कोणाला पाठिंबा देतात, पण संघटना बांधून आहेत. दुसरीकडे शिवसेनेचा विचार केला तर बाळासाहेबांनंतर शिवसेनेला एक वेगळे वळण मिळाले. खूप संयमी आणि धोरणी असा माणूस असलेला उद्धव ठाकरे यांनी शिवसेना पुढे नेण्यासाठी खूप प्रयत्न केले असतील, पण त्यांना फारसं यश मिळालं नाही अशी टीका कायम जाणकार करतात. आणि आपणही पाहिल्यानंतर असं लक्षात येतं की उद्धव ठाकरेंच्या हातानं शिवसेनेला अपेक्षित यश मिळालं नाही, कारण बंडखोरी झाली, त्यांच्या भाषेत गद्दारी झाली. आणखी कोणत्या भाषेत काय काय त्याला म्हटलं जाईल हा वेगळा मुद्दा आहे, पण सत्य परिस्थिती ही आहे की जी मोठ शिवसेनेची शिवसेना प्रमुखांच्या काळात होती ती राजसाहेब ठाकरेंनी वेगळा पक्ष काढल्यावर कमी झाली. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये सुनियोजित आणि व्यवस्थापन कौशल्य असलेल्या माणसानं के केलेल्या सगळ्या प्रयत्नातून शिवसेनेला अल्प यशावर थांबावं लागलं. राजकीय साठमारीमध्ये गेल्या वेळेला काय झालं सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी आपल्या काँग्रेस राष्ट्रवादीसोबत गेले आणि हाच कळीचा मुद्दा ठरला. बंडखोरीसाठी ते एक दर्शनी कारण ते ठरलं. कारण काही असो, पक्ष फुटला आहे, पक्षाची ताकद कमी होती आहे. आता बहुप्रतीक्षित अशा महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. नुकताच न्यायालयीन प्रक्रियेमध्ये अडकलेल्या या निवडणुका घेण्याचा मार्ग न्यायालयाच्या निकालामुळे मोकळा झालेला आहे. येत्या चार महिन्यात ह्या सगळ्या निवडणुका घ्यायच्या आहेत. मधल्या काळात घडलेल्या राजकीय स्थित्यंतरामध्ये शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस असो, उद्धव ठाकरेंची शिवसेना असो किंवा काँग्रेस यांना खूप मोठा सेटबॅक बसला. आपल्या लोकसभेच्या तुलनेमध्ये त्यांना विधानसभेमध्ये खूप कमी जागा मिळाल्या. आपला राजकीय प्रेझेन्स हा दाखवण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. ही सगळी परिस्थिती आपण पाहतोय. कारणं काय आहेत, का असं झालं याच्यावर खूप चर्चा होऊ शकते. दोन्ही बाजूने त्याच्यावर मत मांडणारे लोक आहेत, पण सत्यता ही आहे की ताकद कुठंतरी कमी झालेली आहे, ताकद कुठंतरी कमी झालेली आहे. मी हे का सांगतो आहे की ह्या युतीचे वारे, युतीच्या चर्चा होण्यामागं एक राजकीय घटना घडत असतात. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आपल्याला पुन्हा काय होणार, कोणाचं पारडं जड राहणार, मोठा भाऊ छोटा भाऊ, सत्तेतला विरोधकातला, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला वारंवार पाहायला मिळतात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पुन्हा आपली ताकद दाखवण्यासाठी या सगळ्या पक्षांना एकत्र येऊन आपण आपला प्रेझेन्स गाव खेड्यापर्यंत, गाव तांडा वाड्यापर्यंत पोहोचलेला आपला जो कार्यकर्ता आहे त्याला एक संघ राखण्यासाठी, आपल्या पक्षाची कामगिरी चांगली चालू आहे हे दाखवण्यासाठी, प्रत्येक ठिकाणी सत्तेत सहभाग घेण्यासाठी प्रत्येक जणाची चढाओढ सुरू आहे. एकनाथ शिंदेंचा गट, अजित पवारांचा गट आणि भाजप यांच्या तिघांची मिळून एक मोठी ताकद सध्या महाराष्ट्रामध्ये दिसते आहे. त्यांनी विधानसभेत ती सिद्ध करून दाखवलेली आहे आणि सध्या ते राज्यकर्ते आहेत, राज्य करत आहेत. त्या तुलनेमध्ये विरोधकांना सध्या फारसा वाव दिसत नाहीये. हाच ट्रेंड विधानसभेचा जर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आला किंवा त्या तोच ट्रेंडनी जर या निवडणुका झाल्या तर बाकी पक्षांचे भवितव्य खूप अधांतरी असणार आहे. हे सगळं पाहता आपल्या कार्यकर्त्यांना विश्वासात ठेवण्यासाठी, आपला पक्ष एक संघ राखण्यासाठी पुन्हा युतीच्या चर्चा या वारंवार समोर येत आहेत. तसंही महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी शरद पवार शरद पवार गट यांच्यात किती सख्य राहिलेलं आहे, भविष्यात ते एकत्र सिरियस आहेत याबद्दल पुन्हा शंका व्यक्त केल्या जातात. या सगळ्या प्रकारामध्ये ही नवीन जी चर्चा आहे मनसे आणि शिवसेना युतीची, ही किमान शिवसेना आणि मनसैनिकांना, शिवसेना आणि मनसेला, त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या वाटचालीला बांधून ठेवण्यासाठी पूरक ठरणार आहे. गेल्या काही वर्षाचा इतिहास आणि त्यात घडणाऱ्या घडामोडी पाहिल्यानंतर एक प्रश्न पडतो की खरंच हे दोन्ही ठाकरे एकत्र येतील आणि आलेच तर इतक्या फाटलेल्या अवस्थेमध्ये त्या दोघांना एकत्र येऊन काही फायदा होणार आहे का? सध्याचे सर्वे रणनीतिकार असतात ते सांगतायत की जर दोन्ही ठाकरे एकत्र आले तर फार फार तर एकनाथ शिंदेंना, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला फरक पडेल. म्हणजे या दोन्ही पक्षाची महाराष्ट्रातली एकेकाळची ताकद आता कुठल्या तरी एका गटाला शह देण्यापुरती राहिली आहे का होतोय, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. मला एवढंच म्हणायचं आहे की ती वेळ ही आत्ताची आहे का हा प्रश्न आहे का हा फक्त कार्यकर्त्यांना एक संघ ठेवण्यासाठी, पुन्हा सातत्याने होत असलेली फुटाफूट थांबवण्यासाठी केला गेलेला हा एक प्रयोग तर नसेल अशी शंका जाणकार व्यक्त करतायत. खरंच दोन्ही ठाकरेंनी एकत्र यावं ही प्रामाणिक भावना खूप वर्षापासूनची सर्वसामान्य मराठी माणसाची होती, पण आता त्या भावनेचा इतक्या वर्षानंतर कितपत त्यातलं सातत्य, त्यातली उत्कंठा कितपत राहिलेली आहे हा सुद्धा एक संशोधनाचा पार्ट आहे. खरंच दोन्ही ठाकरे एकत्र येतील आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला, महाराष्ट्राच्या अर्थकारणाला, महाराष्ट्र महाराष्ट्राच्या समाजकारणाला नवी दिशा देण्यासाठी ते पुन्हा एकत्र येऊन काही नवीन इतिहास निर्माण करतात का, हा मोठा प्रश्न आहे आणि याचं उत्तर फक्त काळच देऊ शकतो. सध्या सध्या सुरू असलेल्या एकूण राजकारणाला, येणाऱ्या निवडणुकीसाठी सुरू असलेल्या सगळ्या खलबतांना शुभेच्छा. नमस्कार.